जय बाळूमामा. काल एवढे जण लाईव्हला नव्हते, त्यामुळं सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. काल आपला चॅनल मोनोटाईज झालेला आहे आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच आपण चॅनल मोनोटाईज करू शकलो. त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद आणि पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. जय बाळूमामा. आज काही खास काही नाही, आज म्हणलं दुपारचं लाईव्हला जावं, पण कोण कुठल्या टायमिंगला लाईव्हला येते ते बघितलं पाहिजे. किती जण येतात, जास्त कमी काय
तेरे साथ अधूरापन, चाहे मैं जहाँ भी रहूं, कहीं सब्र मुझे ना आता है.
हे बी बघितलं पाहिजे.
मेरी बेरंग दुनिया में तेरे साथ तेरा होना मुझे नाहक क्यों बेजाता है.
काल आपण लाईव्ह चालू असताना एका मित्राचा फोन आला होता की चॅनल मोनोटाईज कसा करतात. तर चॅनल मोनोटाईज कसा करतात हे आपण काय लिंक टाकू शकणार नाही किंवा आपण सांगू शकणार नाही की चॅनल कसा मोनोटाईज करतात. आणि आपल्याला त्याच्यावर बी एखादा ब्लॉग बनवाय जमला तर आपण बनवू नक्कीच, आणि लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलला दाखवू चॅनल मोनोटाईज कसा होतो, काय होतो तो सगळं दाखवू आपण. काय तुमचं कसं चाललंय सर्वांचं मित्रांनो, कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुमच्यासाठी खास कमेंट बॉक्स ठेवलेला आहे आपण, तर आपल्याला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये कुणाचं काय चाललंय. पालखी क्रमांक चार कुठं आहे ते सांगायचं आहे कुणाला माहित असलं तर. जय बाळूमामा, जय बाळूमामा, बाळूमामा. काय काय जण म्हणत असते हा दोन दिवसात सारखाच लाईव्हला येतोय. निवांत असलं की ध्यानात ठेवलंय लाईव्हला जायचं, बाकीचं लय काय करत बसायचं नाही, पण लाईव्हला जायचं, गाणे ऐकत ऐकत आपलं काम चालू, लाईव्ह बी चालू, एवढंच करायचं. असं काय थंबनेल बनवायचा चाललाय. बाळूमामाच्या आशीर्वादाने झाला ना आपला चॅनल मोनोटाईज.
गिरफ्तार हो गया दिल दर बदर.
खडकेच्या इथली शूटिंग चालू आहे आपल्या.
सर्व भाईभक्तांना सूचना आहे की सर्वांनी दोन मिनिट डोळे झाकून बाळूमामाचे नमस्कार करूया.
दहा नंबर पालखी ज्यावेळेस आलते आपल्या खडकी येते त्याची शूटिंग लावून ठेवलेली होती.
अकरा जण फक्त आता लाईव्हला आहेत, कमी जास्त होत जात राहतं लाईव्हचं. जय बाळूमामा. मित्रांनो, थंबनेल बनवल्यानंतर आपण काल रात्री जे लाईव्हला गेलो म्हणजे लाईव्हला आलतो त्यावर आपण टाकणार आहे, ते बी आपण पाहू. आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे जे काय तुमच्या सर्वांचं सहकार्य सपोर्ट चाललाय ते असाच राहू द्या, एवढंच सांगेल मी ह्या आजच्या लाईव्हच्या माध्यमातून. आणि आता आपण मामांच्या एखाद्या एक छोट्याशा वाक्यावर काहीतरी चार गोष्टी बोलू. तर मामांबद्दल बोलणं हीच आजच्या लाईव्हला येण्याचं खास कारण असू शकतं, तर मी सांगेल. जय बाळूमामा. मित्रांनो, आता लवकरच भंडारोत्सव येत आहे, म्हणजे मार्च एकोणतीस का तीस मार्चला भंडारोत्सव आहे. तर आपण भंडारोत्सववरची लवकरच पोस्ट यूट्यूब चॅनलला करणार आहे. आणि भंडारोत्सव जवळ आले आपण सांगणार आहे भंडारोत्सव कसं काय काय स्वरूपात असेल, मामांचं नऊ दिवसाचं जे उपास असतात ते कसं असतील, काय ते सगळं आपण सांगू. आणि आता अमावस्या आहे, परत अमावस्या मामांचा आता आपण बॅनर हळूहळू चालू करणार आहे बनवायला. म्हणजे आणि काय वेगळं दाखवायचे ते तर दाखवायचं चालूच आहे आपल्या चॅनलला. आणि काही च्या चांगल्या गोष्टी करता येतील ती तर आपण करूच. एक वेगळं काय काय दाखवता येईल ती तर आपण दाखवू चॅनल यूट्यूबच्या मार्फत तुम्हाला दाखवू. तुम्हाला जे चांगलं काय वाटतंय ते शंभर टक्के दाखवू. चालतं. जय बाळूमामा.